वो बताओ. हा, हे बघा.
पचास तोला, पचास तोला सासू माने बरं प्रेमाने आणलंय.
हा,
प्राइस किती याची?
ते ते आजी आजीला विचार, आजीने दिलं मी त्याच्या.
हा एक लाख रुपये. मग
तर नमस्कार तुम्हाला सगळ्यांना, कसे आहात? फर्स्ट क्लास. माझं नाव शरद आहे आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलवरती. आता रात्रीचे ट्वेल्व सेव्हन्टीन झालेत आणि माझ्या हातामध्ये काय दिसतंय का तुम्हाला? Dairy day.
Zoom केलं.
ॲक्च्युली झालं का तर मी आता जस्ट जेवलो होतो, म्हणजे मी जेवून बराच वेळ झालाय, पण मी बॅल्कनीत जेव्हा बसलो होतो ना तर मला ना आईस्क्रीम खायची खूप डेंजर होती, चूल मचली होती आणि ऑलमोस्ट बाराला दहा मिनिटं कमी होती. तेव्हा मला असं वाटलं की मी आईस्क्रीम मागवलं पाहिजे. तर मी <laughs> उल्हासनगरला स्विगीवर ना दोन आयटम मागवले.
Dairy day,
This is cassata आणि हे वाटतं हे हे पण दिलं वाटतं.
डेअरी डेची आहे ही, अमूलची नाही आहे.
हां,
हे ते हे आहे
आणि हे अमेरिकन आईस आईस पॅक आहे आणि this is American nuts.
आईस, काय बोलतात, आईस पॅक. ओह,
तू तर नाही खाणार, तुझी बोलली होतीस ना मला. तर काय खातेस तू? तू कसाटा का मी माझ्यासाठी मागवलाय. तर if you want you you can have American nuts.
इकडे आहे ना, इकडे आता me बोलत नाही आहे, पण आम्ही आहे ना सगळ्या गोष्टी सगळे ख जण खातात मिळून.
आम्ही म्हणजे कोण?
एक तुला एक मला असं नाही खात आम्ही. हां हां, सगळे सगळं शेअर करतात, तर तू पण सगळं सगळं शेअर करायचं.
ठीक आहे, तुला मी याच्यामध्ये थोडंसं देईन. मला कधी कधी नाही, कधी कधी इथे मागवायला थोडीशी म्हणजे असं टेन्शन येतं का बारा साडेबाराला कल्याणला काही एक वाजला असेल तर मी स्विगी झोमॅटो करू शकतो. इथे थोडंसं म्हणजे इथे नाही, म्हणजे इथे स्पेसिफिकली कारण एकदम एंड पडतो ना, तर थोडंसं त्याच्यामुळे.
स्विगी
बाकी काय नाही.
जा आता त्याच्यातलं काढ.
बाकी आता
जे ज्या तोंडाने बोललास ना तू नाही खाणार का, तर तू तुला स्वतःला माहिती आहे की मी उठली नाही तर तुला पण नाही खायला मिळणार, कारण तू काय घेणार नाहीस हाताने.
ते तुलाच करावं लागेल.
हां, कळलं? हां,
चल चल ये, चल ये ये लवकर ये. Come on come on, fast fast please. चला चला, थंबनेलसाठी फोटो काढा. माझा अवतार पण असा आहे.
थांबा थांबा थांबा, ठेव ठेव ठेव, थांब ना असं.
नको नको, मी मी एकदम मी लिटरली
अरे थांब, हाच ठेव हाच ठेव, थांब, असं पकड ना असा आणि कर ना. हा हा, थांबा.
मॅकडोनल्ड्सला तो हॅपी वाला.
म्हणूनच बोलली
चला या, आम्ही आईस्क्रीम खातो आणि आम्ही मग तुम्हाला उद्या डायरेक्ट
नाही, दाखवत होती आईस्क्रीम. थांब, ती कसाटा तर उघड.
मला उघडू उघडू मी उघडू उघडतो.
हा, उघडू उघडा. कंतारा आलाय, कंतारा.
आला.
जरा नीट उघड, माणसात उघड जरा. थांब, दे आणि ते चल.
अरे उघडत नाही ती. हा उघडली नाही रे, याचं काहीतरी दुसरं लॉकिंग सिस्टम आहे.
सॉरी.
हळू जरा, हळू हळू.
Oh my God.
दाखवा दाखवा दाखवा. ओ वाव.
जरा तुझ्या कॅमेरा घे घे घे.
नको नको, माझं ते अवतार नाही.
अरे अरे काय नाही, माझा पण अवतार खराब आहे.
आई शपथ, म्हणजे मला स्वतःलाच माहिती नव्हतं, माझं स्मरण पण नाही.
म्हणजे मी पण मी पण आंघोळ करून असे केस पण म्हणजे मी हे पण नाही केलं.
अरे सव्वा बाराला माणूस.
घे बायको, भरवलं मी तिला आईस्क्रीम. मी पण आला, मी केस हेच नाही केलं.
हम्म
मैं अजय देवगण हूँ.
आम्ही आईस्क्रीम एन्जॉय करतो.
तर आम्ही एक मिनिट, माझे हे केस असे अलग वाटत, मी थोडा अवतारच वेगळा वाटत. एवढं क्लासिक असायला लागतं ना.
एकदम छान, एकदम. आमचं संपलं पण आमचं मस्त आहे.
मी हॅमोरचं खाल्लं, मी अमूलचं खाल्लं, पण हे कुठली ना कंपनीचं नाव आहे?
अमूलचं पण खाल्लंय. Dairy day.
तुम्ही खाल्लं का नक्की सांगा. डेअरी डेचं नक्कीच सांगा मला. आणि आज तर तुम्ही बोलवलं काय, असं का झालं तू?
जिपऱ्या.
Dairy Day, thank you so much. एकदम भारी लागतंय. आणि ते दुसरं आणलं तर मी नंतर खाऊ.
नाही, आता थोडंसं खाऊन टाकूया ह्याच्यात.
हां, आणि मग तू ए सी लाव आणि मग आजी माझं डोकं दुखतंय माझं, असं नको करू, <laughs> राहून दे आता. आता
नाही, कधी कधी तू जास्त बोलतोस असं नाही वाटत तुला? असं वाटतं कॅमेरा हा चालूच राहणार आहे कायम, अशा पद्धतीने बोलतोस.
हे धमकी, domestic violence, men's domestic violence please.
ज्याच्यामध्ये मेन्स डोमेस्टिक व्हायलन्स, याच्यावरती काहीच सोल्युशन नाही आहे तुमच्याकडे. <laughs> तुम्ही काहीच नाही करू शकत. हं.
चला थोड्या वेळात, नाही थोड्या वेळात नाही, सकाळीच भेटू
थोड्या सकाळी भेटतो, सकाळी आम्ही डायरेक्ट मालाड.
सकाळी नाही, सकाळी सकाळी मला नाही ना, सकाळी सकाळी जिमला येणार, मग बाकी सगळं प्रोसेस करणार इकडे घरचं आणि मन निघणार. ठीक आहे.
A few moments later.
एवढे हावरे,
आणि मी सांगितल्याप्रमाणे बघा, मी उठली नाही तर ह्याला काहीच मिळणार नाही.
पण तिने तो एक कसाडा संपवला, म्हणजे तिनेच जास्त खाल्ला. ओ my God, काय डिलिशियस दिसतंय रे.
वाव लागतो एकदम मस्त डिलिशियस आहे. आणि एक मिनिट, चमचा काढते.
मला कितीला पडलं? Only and only one forty rupees. कारण की माझ्याकडे स्विगीमध्ये ऑफर येत असतात काय नाही काहीतरी.
ते आम्हाला जसं वीस वीस रुपयामध्ये आम्हाला जसं ते मिळालेलं ना, पन्नास रुपयाचे बिर्याणी, मग
तर मी रात्री असं काय नाही काही वीस रुपयामध्ये काय नाही मिळालेलं. नाही, साठ रुपयामध्ये, साठ रुपये. वीस का बोलते, चाळीस कोण?
ते काहीतरी होतं ना दुसरं पण आपलं.
हे बघा, हे बघा, मी तू
ते दे ना कसाटाचं भांड.
नाही कसाड्याचं भांड्यामध्ये
जा तिथे, ते खा टाकून दिलंस, जा अंडा.
नाही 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 नाही.
The next day.
तर गुड आफ्टरनून तुम्हाला सगळ्यांना. आणि हा नेक्स्ट डे म्हणजे हा संडे, आणि जसं मी तुम्हाला रात्री सांगितलं मी की व्लॉगला कंटिन्यू करेन.
Next day. तर दुपारचे दोन वाजलेत, आम्ही जेवून आता मलाडला चाललोय. मलाडला का चाललोय? कारण की आज विवानचा वाढदिवस आहे आणि मोस्ट प्रॉबेबली मी आज एक दिवस राहीन आणि मग मंडेला संध्याकाळी निघेन, कारण की लगेच मला निघता नाही येणार, कारण मग यायला खूप लेट होतं.
उशीर होईल ना रात्री म्हणून.
हो, आणि नेक्स्ट डे काम पण करायचं आहे. तर आता निघतो पटापट इकडनं. ॲक्च्युली रंजिताताई आम्हाला भेटणार होती ठाण्याला, पण ठाण्यावरनं मग ती बोलली की कॅब करूया, आणि कॅब करायचं म्हणजे ते फट्ट्याला ट्रॅफिक पण आहे. मला जर कल्याणला कल्याणला थोडंसं काम पण आहे माझं, मग ते पण निपटून मग ताईला बोललो तुम्ही पुढे जा, आम्ही येतो मागून.
ऍक्च्युली आम्हाला कल्याणला जायचं आहे.
मग आम्ही कसं घाटकोपरला उतरून मग मेट्रो आपली जी घाटकोपरवरनं वेस्टर्न एक्सप्रेस हायवेला उतरायचं, वेस्टर्न एक्सप्रेस हायवेमध्ये गुं गुंडवली हा स्टेशन आहे, गुंदवली सॉरी यार, मी ते वेस्टर्न एक्सप्रेस हायवेच बोलतो त्याला, तिकडं तिकडनं उतरून कुरार तिथपर्यंत मलाडपर्यंत.
गुंडवली नाही, गुंदवली.
आणि असंच तो प्रवास असेल, प्रवास तर मी काय दाखवणार तुम्हाला, बाकी ब्लॉग बघत राहा. आज विवानचा फर्स्ट बर्थडे आहे, तर let's see celebration कसं असतं, काय काय बरेच म्हणजे माझे फादर इन लॉ आणि मदर इन लॉ पण येत आहेत तिकडे, तर त्यांना पण भेटणार बऱ्याच दिवसानंतर. आणि बाकी मजा मच्छी मच्छी मच्छीच खायचं मन करतं, काय ते मच्छी मच्छी येते सारखं तोंड.
मच्छी मच्छी. तू एक काम कर, तू बोर्ड बोर्डसरला जा, म्हणजे मग तुला मच्छी.
मला ॲक्च्युली आज मच्छी खायची होती, पण
ऍक्च्युली आमचा मच्छीचाच प्लॅन होता आज.
प्लान होता, पण ठीक आहे, मच्छी नेक्स्ट संडेला खाऊ. आता तिकडे पोचतो आणि मग व्लॉगला कंटिन्यू करतो चिल्लर पार्टी बरोबर. ठीक आहे, चला. तर असा काय माझा आउटफिट आहे आज, शूज वूज घातलेत मी.
म्हणजे हा याचा बर्थडेचाच आउटफिट आहे, माझा नाही आहे, मी घेतला आहे, मी नंतर चेंज करणार. आणि आता ट्रेन बघूया आपल्याला कितीची आहे.
बारा माळ्याची बिल्डिंग आहे आपली, माहीतच नव्हती मला.
आणि आपल्याला फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत.
Finally with birthday boy, birthday boy हा बर्थडे बॉयला दाखवतो मी.
Happy birthday.
Happy birthday Vivaan.
आणि बिचाऱ्यांनी एवढी सगळी फुगं स्वतःच
फुगवलेत
फुगवलेले आहेत, है ना?
हा ना, हो ना,
हो ना? असं काहीच नाहीये, ते विवानच्या पप्पांनी आणि काकांनी सगळ्यांनी मिळून केलेलं आहे.
फुगवलेत. आम्ही थोडे लेट आलो.
आणि अर्धे आम्ही खाली खाली नेले आहेत थोडंसं ते डेकोरेशन सेटिंग करण्यासाठी, आणि अर्धे इथे आहेत. तर आता डेकोरेशन झालं की मग खालचा जो माहोल आहे तो मी दाखवेन. आणि इथे बसलेले आहेत
आणि ते आमचे फादर इन लॉ पण आहेत.
पप्पा बसले. हा काय तो फुग्याशी बोलतोय आणि फुग्याला बोलवतो.
ओ नाही तर ओ Sonu Sonu happy birthday.
Happy birthday Sonu.
So दीदी happy birthday, happy birthday Sonu.
मी मा माझी
आणि इथे आमचं पचास तोला आलेलं आहे. आमची शॉपिंग क्वीन आमच्यासाठी
अरे ब्रेसलेट, अरे भाऊ ब्रेसलेट
हे ब्रेसलेट, ही रुद्राक्षाची माळ
आमच्यासाठी काय काय घेऊन आली आहे, जे शरदने फरमाईश केलेली एका गोष्टीची
दाखव दाखव,
आणि हे तुझं हे बघ,
आणि ते काढलेलं आहे. तर मी दाखवते तुम्हाला.
ब्रेसलेट छान वाटतं.
हे तुला कानातल्याची चेन आणि हे तुझं मंगळसूत्र आणि कानातले.
ये मृदुला वाव ब्रेसलेट एकदम
वाव, बघू
मग तुम्हीच दाखवली ना जाईन.
कितने तोले का है, कितने तोले का है?
पचास तोला.
चलो घालो अभी.
तेच घालतो, कडा काढून घालतो.
हे हे बघ, ही कानाला रिंग हे हा कानात.
बाबू बाबू
त्यांना ते द्या, ती पिशवी द्या चेनची.
आणि ही कान कोणत्या कानातलेला
तुझी कोणती कानातली असेल ना, माझ्या मी
घे, हे घाल बघू,
त्याला?
घेतले ते पण
हा
हे घाल
माझे काढून
हो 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 मस्त.
बघू, घालून जमेल.
देते.
काल बंद कर.
आणि ह्या बघ, ह्या तुला बांगड्या आणल्या. हा
बांगड्या पण आणल्या आहेत सगळं.
बांगड्या वांगड्या आज सगळं सगळं सोनं, बोईसरचं सगळं सोनं इकडे आलंय.
पैशाचं सगळं सोनं घेते आता.
सही वाटतं रे,
बरोबर आहे ना?
एकदम मस्त, भारी भारी काम झालं,
घट्ट नाही होते ना?
घट्ट वट्ट नाही,
एकदम भारी काम झालं.
बरोबर आहे ना?
भारी आहे एकदम. कसं वाटतंय ते सांगा तुम्ही.
हे घ्या.
एक मिनिट मी दाखवते.
ओ बघा त्या चेनची चेन बघा.
एक नंबर आहे.
अरे बाबा, अंगठी वा, ही ही मस्त आहे.
आणि
ही ना
हम्म, छान आहे.
नाही ती आहे ना.
नाही नाही, ही का आता ही
आणि ही पण मागितलेली.
त्यांना रुद्राक्षाची पाहिजे होते.
ओ
घाला दोन्ही घाला. तुमचं घालू दे, घालू दे.
जरा बघू.
आणि मम्मीने ही बांगड्या आणल्यात.
हा सही वाटते, ही सही वाटते
मम्मी कधीपासूनची वाट बघत होती की मी कधी भेटेन आणि मला ती देईल. बघू ॲक्च्युली दोन्ही. हां छान वाटतंय.
दोन्ही घालतो आता,
आता ते दोन्ही घालणार.
घालू दे.
दोन्हीच घालतो आता मी.
आणि ही बघा,
सोनू
हे बांगड्या घेतल्यात मस्त अशा.
काय उदक्या आजोबाला बघितलं की
आणि मी घातली रुद्राक्षाची माळ. हे बघा, भारी वाटतं ना, दिसते का?
जाताना हे आणलं तुम्ही एवढं.
अरे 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 फोडशी.
ए
ना अरे त्या फुगा फोडायचा नाही, तो फुगा तुझ्या बर्थडेला नंतर फोडायचा आहे बाबू आपल्याला, थोड्या वेळानंतर. ए शाबाश. ते साड्या वाड्या पण आणल्यात
आणि तिने ब्लाऊज पण शिवून आणलाय फॉर गुढीपाडवा.
गुढीपाडव्यासाठी.
हा
बाबा रे,
ब्लाऊज शिवला त्याच्यावर हे बघ, त्याच्यावर
आमच्या टेलर मॅडमने ब्लाऊज शिवून आणला.
एकदम काम मस्त करून, काम पच्चीस करून टाकलंय.
त्याच्यावर हे हे ह्या बांगड्या आणि हे मंगळसूत्र आणि हे घाल.
आणि
हे बघ,
सोनू
फुल आउटफिटच घेऊन, एकदम फुल आउटफिट ना.
इकडे इकडे इकडे.
खुश खुश, वा कलर बघ, कलर ग्लो झालाय बाबू, मावचा कलर बघ. हो पूर्ण आउटफिट ना.
हे मंगळसूत्र आणि त्याच्यावरती हे मॅचिंग कानातले.
मंगळसूत्र कानातले, साडी, मला ब्रेसलेट, नंतर रुद्राक्षाची माळ
छान आमची सगळी शॉपिंग झाली
झाली आता.
हे बघ, हे काल सुमीरच्या इकडनं यांना घेतला शर्ट.
पप्पांना.
एक नंबर. आता बड्डेला
हा
बड्डेला कसला आता कोणता बड्डे आहे त्यांचा. हे आज बाबूच्या, हा हा बाबूच्या बड्डेला, हा विवानच्या बड्डेसाठी.
इथे खाली बड्डे ना, विवानचा बड्डे ना, त्याच्यासाठी.
विवानच्याच बर्थडेला बोलतायत.
हा
वा वा, पिंक मस्त कलर. ब्लॅक पॅन्ट आणली आहे का?
हा ग्रे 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 ग्रे
ब्लॅक पॅन्ट आणली आहे? पॅन्ट कुठली घातली?
पॅन्ट कुठची आहे?
ग्रे आहे. आपण तिकडे घेतलेली
ग्रे ग्रे वाली cotton
Grey grey colour.
कॉटनची.
cotton grey
चालेल, छान वाटेल त्याच्यावर.
चल.
Hour later.
तर मित्रांनो, सगळ्यांचं जेवण झालेलं आहे आणि शेवटी दोघी बहिणी आम्ही जेवायला बसलेलो आहोत.
सांग भाऊ,
तर तुम्हाला मेनू दाखवते, एकदम टेस्टी असा मेनू आहे.
सांग भाऊ,
पनीर टिक्का बिर्याणी अँड
सांग, मी सांगतो तू असं
पनीर टिक्का व्हेज बिर्याणी.
कोशिंबीर. येस, आणि आम्ही इथे जेवायला बसलोय आणि एक नंबर टेस्ट आहे एकदम.
आणि एक नंबर टेस्टी. ए रेश्मा, अरे तुमच्याकडचीच बिर्याणी खाल्ली. मग प्राजक्ताने काय खाल्लं?
आणि आता मी जेवायला बसलोय. ताई जे शेजारी आले त्यांना जेवायला बोलवते. तर आता जेवतो आम्ही आणि मग भेटतो.
तो झोपला आता, तो
मस्त झाला एकदम बड्डे, पटापट पटापट, आणि जेवण पण पटापट पटापट झालं. तर जेवून
म्हणजे बर्थडे कसं झाला माहितीये? ते ऍड मध्ये असतो ना, समोर केक आणतात, हॅपी बर्थडे टू you, आणि केक नेतात आणि तो गायब बर्थडे बॉय.
तसं आम्ही झटपट झटपट सगळं केलं आणि सगळं वाइंड अप झालेलं आहे आता. आता हे फक्त आवरायचं आहे, मग आम्ही भेटतो तुम्हाला.
आता हे वाइंड अप माझ्याकडे.
आणि मगाशी कृतिकाने जे ब्रेसलेट घातलं ते उलटं घातलं होतं, तर मी तुम्हाला उलटं दाखवलं. आता हे सरळ घातलं तर किती भारी वाटतं बघा, पूर्ण लुक चेंज झाला बघा.
त्याचा लुकच चेंज झाला आहे बघा.
तो मगाशी कसा वाटत होता ते थोडंसं मी ॲक्च्युली हे अस असं घातले, अशी घातलेली, एकदम क्लास वाटतं बघा.
मगाशी म्हणजे ती उलटी साईड दिसत होती ना, त्याच्यामुळे ती चकाकी दिसत होती आणि आता त्याचं फिनिशिंगच वेगळं दिसतंय हे बघा. तर नक्की सांगा कसं वाटलं ते.
सॉरी मी ते उलटं दाखवल्याबद्दल.
येस, इसका पचास तोला, जरा थांब ना असा.
आता एकदम भारी.
हां, पचास तोला कैसा लगा वो बताओ. हां, हे बघा.
पचास तोला, पचास तोला सासूमाने बरं प्रेमाने आणले
किती प्राइस किती याची?
ते.
हां, एक लाख
ते आजी
प्राइस किती आहे?
रुपये.
आजीला विचार,
हा.
मग
आजीने दिलं. मी त्यांचा लाडका हे ना.
ओ हो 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 हो.
<laughs>
आता रात्रीचे बारा वाजलेत आणि जस्ट आम्ही आईस्क्रीम खाल्लं. समीर युजीने आईस्क्रीम आणलं होतं. अफगाणी, अफगाणी कुठलं आणलेलं?
अफगाणी ड्रायफ्रूट.
अफगाणी ड्रायफ्रुट्स, एकदम क्लासी टेस्टी होतं. आणि त्याच्या अगोदर बिर्याणी तर तुम्ही बघितली, कृतिकाने दाखवली, दाबून बिर्याणी खाल्ली. आणि मी एकदम छोटासा क्लिप टाकलाय विवानच्या बर्थडेचा. पूर्ण जर व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल तर तुम्ही
तुम्ही अवनीज गजाली या चॅनलवर जाऊन तिकडे चेकआउट करू शकता.
चेक चेकआउट माझा शब्द वापरलाय तिने ती.
येस. आणि अजून एक अजून एक तुमचा नेहमी by the way या by the way by the way by the way by the way
By the way by the way तो <laughs> तर ठीक आहे. तर ह्याच नोटवरती हा छोटासा व्लॉग मी काल अंबरनाथला शूट केला आईस्क्रीम खातानाचा, आणि एंड पण स्टोरी आईस्क्रीमवरच एंड करतोय.
काय अंबरनाथला ह्यांनी आईस्क्रीम खाल्ली?
मग आता इथे खाल्ली ना तुमच्याबरोबर.
नाही, माझ्या एकटीने खाल्ली ना तर.
ठीक आहे, तर ह्याच नोटवरती मी हा व्लॉग संपवतो. Take care, bye bye.